नमस्कार मित्रांनो, काल ऑफर, आज उद्धव ठाकरे फडणवीसच्या भेटीला. पडद्यामागे नेमकी काय घडतं हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena Thackeray गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. राजकीय घडामोडींना वेग आला आहे. बुधवारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यामध्ये खेळीमेळीचा संवाद पाहायला मिळाला होता आणि त्याचवेळी फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना थेट सत्तेत येण्याची ऑफर दिली होती. आणि काय ही ऑफर आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघूया. तुम्हाला सत्तेत येण्यासाठी स्कोप आहेत असं म्हटलं होतं. यावर चर्चा सुरू असतानाच आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे हे आज फडणवीसची भेट घेणार आहेत. ही भेट विधानसभा परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या कार्यालयात होणार आहेत. उद्धव ठाकरे राम शिंदे यांच्या कार्यालयात पोहोचलेले आहेत. फडणवीसनी बुधवारी उद्धव ठाकरे यांना थेट सत्तेत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलं होतं. तुम्हाला इकडे येण्यासाठी स्कोप आहे, तुम्ही इकडे येऊ शकतात असं म्हटलं होतं. यानंतर आज उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांची भेट होणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. दरम्यान ही भेट नेमकी कोणत्या कारणासाठी होणार आहेत हे अद्याप समोर आलं नाही. मात्र या भेटीची आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. 5 जुलै रोजी मुंबईत विजय मेळावा पार पडला होता. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधूंची मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची उपस्थिती होती. तब्बल 20 वर्षानंतर हे दोन्ही बंधू एकत्र आले होते. त्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी हे दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. मात्र मनसे प्रमुख राज ठाकरे हे अजूनही या युतीबाबत सावध भूमिका घेताना दिसत आहेत. दुसरीकडे आता आज उद्धव ठाकरे हे फडणवीस यांची भेट घेणार आहेत, त्यामुळे या भेटीला महत्त्व प्राप्त झालं आहे. सर्वच पक्षाकडून आता महापालिका निवडणुकीच्या मोर्चाबांधणी सुरू झाली आहे. त्यापूर्वीच ही भेट होत असल्याचं या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.